हे प्रकरण म्हणजे फक्त युपीएससी नाही तर संपूर्ण समाजाची फसवणूक असल्याचं सांगत दिल्ली उच्च न्यायालयानं पूजा खेडकर यांचा अटकपूर्व जामीन फेटाळलाय. पूजा खेडकर प्रकरण फक्त समाजाची फसवणूक आहे हे जे दिल्ली उच्च न्यायालयानं म्हटलंय ते का हेच आपण या व्हिडिओतून आज समजून घेणार आहोत. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेऱ्यामागे आहे मनोज मांडवकर. आपण अपंग आहोत, ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतो याचा आडोसा घेत पूजा खेडकर यांनी I A S आपल्या पदरात पाडून घेतलं होतं आणि त्यानंतर सत्य बाहेर आलं आणि आता कोर्टानं पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलाय. पूजा खेडकर प्रकरण संपूर्ण देशात गाजलेलं प्रकरण होतं. आपल्याच हातानं आपल्याच पायावर धोंडा मारायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे पूजा खेडकर. आपल्या आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचं खोटं सांगणारी पूजा खेडकर, शेतकऱ्यांना धमकावून बळजबरी करणारी पूजा खेडकर, गोरगरीब शेतकऱ्याला बंदूक दाखवणारी पूजा खेडकर आणि आपल्याच वरिष्ठांच्या खुर्चीत बसणारी पूजा खेडकर. कितीतरी प्रकरणं पूजा खेडकर असं नुसतं गुगल केलं तरी सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. उद्दाम, उर्मट आणि बेजबाबदारपणाचा नमुना म्हणजे पूजा खेडकर. नव्या कॅन्डरला होम टाउन पुणे कसं मिळतं यावर फार कोणी अद्याप सुद्धा बोलताना पाहायला मिळत नाहीये. असो, आज मात्र न्यायमूर्ती चंदनधारी सिंह यांच्या खंडपीठानं पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलाय. हा अर्ज फेटाळताना काय म्हणालं कोर्ट यावर एक नजर टाकूयात. पूजा खेडकर प्रकरणात काय म्हणालं कोर्ट? हे प्रकरण म्हणजे फक्त युपीएससी नाही तर संपूर्ण समाजाची फसवणूक आहे असं कोर्ट पूजाचा जामीन अर्ज फेटाळताना म्हणालय. बनावट अपंगत्वाचा दाखला देत पूजा खेडकरनं परीक्षा दिल्याचा दावा दिल्ली पोलिसांनी उच्च न्यायालयात केला होता आणि त्याआधी एकतीस जुलै रोजी युपीएसनं सुद्धा पूजा खेडकरची नियुक्ती रदबादल ठरवली होती. पूजा खेडकरवर घेऊन टाकणं सुद्धा एक पोलखोल करणारा व्हिडिओ बनवलाय. पूजाचे वडील चाळीस कोटींचे मालक असून सुद्धा पूजा खेडकर यांनी घेतलेलं नॉन क्रिमिलेअर वर्गाचे लाभ, प्रशिक्षणार्थी म्हणून काम सुरू करतानाच पूजा खेडकर यांनी केलेली पॉश केबिनची मागणी, कामावर रुजू झाल्यावर वरिष्ठांच्या केबिनवर केलेला अवैध कब्जा, आपल्या खासगी ऑडीवर लावलेला लाल दिवा आणि गाडीच्या पाठीमागे महाराष्ट्र शासन असा असणारा उल्लेख, या साऱ्या गोष्टी पूजा खेडकर यांच्या आता चांगल्याच अंगलट आल्यात. पूजा आणि तिच्या आईनं पुण्यातल्या त्या शेतकऱ्याला बंदूक दाखवत धमकवण्याचा केलेला प्रयत्न आणि त्याची पोलीस दरबारी झालेली नोंद आजही न्यायाच्या प्रतीक्षेतच आहे. पूजा खेडकर यांच्या अटकेनं आणखीनही काही नवे खुलासे होतील असं दिल्ली पोलिसांचं म्हणणं आहे आणि पोलिसांच्या म्हणण्यानुसार पूजा खेडकरच्या अटकेनं मोठ्या कटाचा पर्दाफाश होऊ शकतो. कटाच्या काही पैलूंची तपासणी करण्यास पूजा खेडकर यांची अटक आवश्यक असल्याचं दिल्ली पोलिसांनी विशेष सरकारी वकील अधिवक्ता संजीव भंडारी यांच्या मार्फत कोर्टाला ही माहिती दिली होती. आता पूजा खेडकर यांच्या अटकेनंतर कोणते कट उघड होत आहेत, युपीएससी परीक्षेबाबत कोणता नवा खुलासा होतोय हे लवकरच आपल्याला समजेल. मात्र ऊपरवाले के घर में देर है अंधेर नहीं याचा प्रत्यय पूजा खेडकरांच्या अटकेच्या निमित्तानं आला हे सुद्धा तितकंच खरंय.
Pooja Khedkar यांना अटक झाल्यावर कोणते खुलासे समोर येतील असं तुम्हाला वाटतं? कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि कृपया Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.